नमस्कार पब्लिक, कसं आहात तुम्ही? तर मी तुमचा प्रमोद आणि स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो होतो वावरात बरं का. कशाला तर कापूस याचाला. हातात डबा आहे, जेवण होईन, शाळा होईन, सगळं होईन, पण आपलं जेवण मेन आहे. तर डबा घेऊन चाललो आहे आपण. तर आपली इयर बघा, आपल्या इयरीचं पाणी चालू आहे. कशाला तर तुरीला बरं का. आपल्याला कापूस याचं काम आहे बरं का. तर लईच उशीर झालेला आहे. तर चला वाटा वाटा तुम्हाला सगळं दाखवतो.
बापू किसान है, सब ते अलग छोरी अपनी पहचान है। शहर वाले देखे होगे छोरे तूने सारे, हम गांव वाले छोरे दी खुद दी पहचान है। खेतों में जाके देख हरियाली मेरे।
मी वावरात आलोच बरं का, तर तेवढ्यात लगे आमचा डोगेश भाऊ आला. शिळ्या पोळ्या आणल्या भाई तुला, आता देऊ का नंतर देऊ मग?
काय म्हणला भाड्या? शिळी पोळी आणली तो भाडे खूप.
अरे शिया देतो का मग? तुला लाज वाटते का? तू प्राणी आहे ना, तुला समजून गिमजून घ्यायचं ना. उरलेलं सुरलेलं आणल्या मग तुला.
कसं काय कोण घेईन रे मी? घरी जाऊन दुधात पोळी खातून मला इकडे आणतो, ये ये करतो पुन्हा.
जाय मग, काय करायचं तर कर. उद्या शिळी ना ताती काहीच नाही आणि तुला. जाय
तो ह्या तर मग तो मला पाळलेलं आहे रे, त्याच्यामुळे तुला जाऊ देतोय मी, नाही तुला दाखल असता मग आपण झापका.
जाऊ दे राव, मग चुकलं राव, जाऊ दे, माफ कर.
जा एवढी जाऊ देतो, चल फुट.
जाऊ दे, आपलं मजाक मजाक मध्ये एवढं तेवढं चरतच राहतंय, तुला माहिती. बरं जाऊ दे, आपलं तुपल्या त्वचाचा निकार सांग बरं, तुला लयच मस्त दिसतो राव.
नॅचरल कलर असतो रे त्यो घांग्या, रंग डांबर ते डांबरच राहणार आहे.
मित्रांनो, हा व्हिडिओ पार्ट वन होता बरं का. तर पार्ट टू दुसऱ्या वेळेस येईन, म्हणजेच भाग दोन दुसऱ्या वेळेस येईन. तर तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकरी मुलाला तुम्हीच पुढे नेऊ शकताय. बाकी काही नाही, धन्यवाद.